Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
डोळखांब परिसरात चोरट्यांचा धुमाकूळ. पडवळपाड्यात तब्बल 5 घरं फोडली. चांग्याचा पाडा आणि जांभूळवाड इथे एक एक घर फोडलं. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरातील पडवळपाडा, चांग्याचा पाडा व जांभूळवाड इथं शनिवारी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरे फोडून घरातील ऐवज मिळेल तो ऐवज घेऊन पसार झाले. तर पडवळपाड्यात तब्बल 5 घरं फोडली. त्यापैकी संदेश जयवंत पडवळ, दामोदर देऊ पडवळ, रमेश पडवळ, दत्तात्रय पडवळ व पांडुरंग पडवळ यांच्या घरातील कुलूप व दरवाजे तोडून चोरट्यांनी कपाटातील मिळेल तो ऐवज घेत पोबारा केला. तर चांग्याचा पाडा आणि जांभूळवाड इथं देखील घरे फोडल्याची माहिती आहे. पडवळपाड्यात चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. पडवळपाड्यातील सदर घटनेची माहिती पोलिसांना झाल्यावर पोलिसांनी पडवळपाडा इथं तात्काळ भेट देत पंचनामा केला. तक्रार नोंदवण्याचं काम चालू आहे. फिर्यादीनंतरच किती मुद्देमालाची चोरी झाली हे समोर येणार आहे. दरम्यान सदर घटनेचा तपास किन्हवली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार करत असून सध्या नवरात्र उत्सव चालू असून ग्रामस्थांनी व महिलांनी सावध राहण्याचं देखील आवाहन केलं आहे. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.